नमस्कार, मी डॉक्टर शिल्पा, हेल्दी मी 24 या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण स्कायटिका या आजाराबद्दल जाणून घेणार आहोत आणि त्याच्यावरती उपचार काय करता येतील हेही याच्यामध्ये आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. तर तुमची पाठ दुखत असेल, कंबर दुखत असेल किंवा पायातून मुंग्या येत असतील, पायामध्ये कमजोरी जाणवत असेल किंवा चालताना पायातली ताकद कमी वाटत असेल, पाय सुंद पडत असेल, तर ही सगळी लक्षणं स्कायटिका ह्या आजारामध्ये जाणवतात. तर हा स्कायटिका आजार काय आहे? तर पाठीपासून पायापर्यंत येणारी एक नस आहे जी शरीरातली सगळ्यात मोठी नस आहे, त्याचं नाव आहे स्कायटिका किंवा सायटिका. तर ही सायटिका नर्ववरती जेव्हा प्रेशर येतं, दाब पडतो, तेव्हा पायामधून मुंग्या येणं, पाय जड होणं किंवा पाय सुंद पडणं ही लक्षणं दिसतात. आणि ही दोन्ही पायात एकाच वेळी होतील असं नाही आहे, कारण स्कायटिकाचं लक्षणच आहे की उजव्या किंवा डाव्या बाजूच्या पायामधून मुंग्या येणं, म्हणजे एका वेळी एकाच पायामध्ये हे प्रॉब्लेम्स दिसतात. तर ही सगळी लक्षणं ह्या सायटिका आजारामध्ये दिसतात. तर याच्यावरती दाब किंवा प्रेशर कशामुळे पडतं? जेव्हा मणक्यातल्या हाडांची झीज होते किंवा तिथलं जे कार्टिलेज असतं किंवा मांसल भाग असतो गादीसारखा, ज्याला आपण चकती म्हणतो, तर ती चकती सरकली असेल, थोडी बाहेर आली असेल किंवा तिथल्या मसलला जर सूज आली असेल, स्नायूंना सूज आली असेल, तर त्याचं प्रेशर ह्या सायटिका नर्ववरती पडतं आणि मग ही लक्षणं जाणवायला लागतात. तर ही सूज किंवा हे कशामुळे येऊ शकतं? काही लोकांना काही इन्फेक्शन्समुळे येऊ शकतं, काही लोकांना तिथे काही लागलं असेल, काही छोटे मोठे ॲक्सिडेंट झाले असतील किंवा पडला असाल त्याच्यामुळे होऊ शकतं. काही लोकांना मणक्याचा TB असतो, याच्यामध्ये पण होऊ शकतं. पण घाबरून जाऊ नका, कारण 60 ते 70% जो काही सायटिकाचा प्रॉब्लेम आहे तो सध्या खूप वेळ एका जागी बसणं, व्यायामाचा अभाव, वजन अचानक जास्त वाढणं किंवा ओव्हरवेट असणं ह्या कारणांनीच होतात. आणि जी मी काय आधी कारणं सांगितली तर ती फार रेअर केसेसमध्ये होतात. किंवा ज्या लोकांचा प्रवास टू व्हीलरवरती जास्त आहे, जास्त खड्ड्यांमधून प्रवास आहे, या लोकांमध्ये पण तिथं झीज होऊन तिथं प्रेशर येऊ शकतं. काही लोक त्यांच्या कपॅसिटीपेक्षा जास्त वजनं उचलतात किंवा अचानक एखादं जड वस्तू उचलली तर त्याच्यामुळे सुद्धा त्या नर्ववरती प्रेशर येऊन तिथल्या मसलला सूज येऊन त्या नर्ववरती प्रेशर पडतं आणि सायटिकाचा त्रास चालू होतो. उदाहरण सांगायचं झालं तर जिममध्ये प्रायमरी व्यायाम न करता अचानक जड वजनं उचलणं किंवा एखाद्या जिथे कामाच्या ठिकाणी एखादं जास्त ओझं उचलणं, अशा केसेसमध्ये सुद्धा हा सायटिकाचा प्रॉब्लेम किंवा कंबरदुखीचा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर ही आपण कारणं बघितली, तर त्याच्यावरती उपचार कसे? आता ही सायटिकाचा जो काही प्रॉब्लेम आहे किंवा कंबरदुखी आहे ही ना त्या त्या स्टेजनुसार आपल्याला ट्रीटमेंट ठरवावी लागते. जसं सुरुवातच तुमची फक्त कंबरदुखीपासून असेल आणि अगदी कमी प्रमाणात मुंग्या येत असतील तर थोडासा व्यायाम, योगासन आणि योगासनामध्ये सुद्धा पवनमुक्तासन, थोडं सर्वांगासन, थोडीशी सूक्ष्म व्यायाम किंवा हालचाल अशा साध्या गोष्टी तुम्ही केलात तरी पण सुरुवातीच्या स्टेजमध्ये कंबरदुखी किंवा हा सायटिका बरा व्हायला मदत होते. याच्याकडे जर तुम्ही दुर्लक्ष केलं, तुम्ही प्रॉपर विश्रांती घेतली नाही, डॉक्टरांनी जो काही तुम्हाला सल्ला दिला आहे तो तुम्ही व्यवस्थित त्याचं पालन केलं नाही तर पुढे जाऊन हा थर्ड डिग्री फोर्थ डिग्रीचा सायटिका म्हणजे ज्याच्यामध्ये तुमच्या पायातली सेन्सेशन किंवा सुंदरपणा हा वाढून तुम्हाला तिथं टोचलं तरी कळत नाही, अशा गोष्टी पुढे जाऊन होऊ शकतात. त्यामुळे वेळेस त्याच्यावरती तुम्ही ट्रीटमेंट घेतली पाहिजे. सेकंड स्टेज म्हणजे पायातून खूपच असह्य वेदना होणे, मुंग्या जास्त येणे, बसलं तरी जास्त वेळ बसवलं न जाणे, एका ठिकाणी बसू शकत नाही, चेअरवरती असेल किंवा काय, किंवा काही लोकांना झोपल्यानंतर हा त्रास जास्त जाणवतो, तर ही सेकंड स्टेजच्या पुढे स्टेज गेलेली असते. तर अशा लोकांमध्ये आपल्याकडे कटिबस्ती, CPS, PPS, अग्निकर्म, बस्तीकर्म अशा वेगवेगळ्या ट्रीटमेंट आहेत आणि ह्या सगळ्या ट्रीटमेंटचं कॉम्बिनेशन, पोटातले औषधं किंवा इंटरनल मेडिसिन्स ह्याच्या सगळ्या गोष्टींमुळे हा सायटिका तुमचा खूप कमी दिवसांमध्ये पूर्णपणे बरा होतो. आणि पुढे जाऊन तिथले जे काही कॉम्प्लिकेशन्स आहेत, जसं सांगितलं की पायाला सुंदरपणा येणे, तिथं सेन्सेशन न होणे, ह्यासारख्या गोष्टी तुम्ही 100% टाळू शकता. काही लोकांचं ऑपरेशन केल्यानंतर सुद्धा जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह होत नाहीत, तर त्या लोकांमध्ये सुद्धा ह्या ट्रीटमेंट खूप चांगल्या काम करतात. त्यामुळे सायटिकाचा सारखा आजार तुम्ही सुरुवातीच्याच काळामध्ये योग्य उपचार, योग्य सल्ला आणि तो व्यवस्थित त्याचं पालन करून त्याचं रुटीन ठेवून तुम्ही तो कव्हर केला पाहिजे, तर पुढचे हे जे काही प्रॉब्लेम्स आहेत हे तुम्ही टाळू शकता. तर नाडी परीक्षण, योग्य निदान, योग्य उपचार या सगळ्या गोष्टींमुळे कुठलाही आजार लवकर बरा होण्यासाठी मदत होतो.